रेडी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आज उभा आहे नागझरी, तालुका लातूर, जिल्हा लातूर. शेतकऱ्यांचं नाव आहे
सुरेश रंगनाथ पवार.
यांच्याकडे आपण 15 दिवसापूर्वी टुप्रोचा डेमो दिला होता. ही जी ऊसाची व्हरायटी आहे ती 15012 आहे, नवीन संकर व्हरायटी आहे. याच्यामध्ये मॅक्सिकन हरभरा आंतरपीक केलेला होता. इथं आपण डेमो दिला होता टुप्रोचा. इथं टुप्रोचा डेमो दिला तेव्हा, डेमो जेव्हा दिला होता त्या काळामध्ये इथं गाजरपाला, इकडे वरती घ्या, गाजरपाला, शिपरट, हराळ, दुधाने, पुन्हा मोहरी आणि सोयाबीनचं लंब हे तण होते. काय फरक आहे, तुम्हाला काय वाटतंय?
जळाले सगळे.
सगळे तण पूर्ण जळालेत. विशेष म्हणजे हरभऱ्याला काही धोका?
काही नाही झालं.
इथे एक डेमो दिला होता टुप्रोचा, 3 ml पर पंप केला होता. आम्ही हरभऱ्यामध्येही देतो डेमो, बऱ्याच ठिकाणी हरभऱ्यात फवारलं जातं, पण मॅक्सिकन नावाचा हरभरा जो नाजूक समजला जातो, उत्पन्नासाठी चांगला, हॉटेल व्यवसायामध्ये चालतो, तोही हरभरा इथं आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळतो. आणि या ह्याच्यामध्ये डेमो दिल्यानंतर हरभऱ्याला कुठलाच धक्का नाही. थोडी बहुत जर कळा पिवळी पडते कुठे कुठे, पण त्याला आपण पाणी वगैरे कव्हर करून घेतो. पण ह्याच्यामध्ये ह्या हरभऱ्याला कुठलाच त्रास नाही. आणि ऊसामध्ये काही कळा?
काय नाही.
ऊसामध्ये देखील म्हणजे ही नवीन ज्या व्हरायटी आहेत 10001, 8005, 15012, 15006 ह्या ज्या नवीन व्हरायटी आहेत ह्या सगळ्याच व्हरायटीला टुप्रोचा कुठलाच दुष्परिणाम होत नाही किंवा पिवळी कळा किंवा कोमात जाणे हा प्रकार मुळीच जाणवत नाही. हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. 15 दिवसापूर्वी तण पूर्ण कंट्रोल झालेला आहे. तणनाशक फवारत असताना आज पाय ठेवल्यानंतर बुटाचा पाय हा साधारण एखादा इंच आतमध्ये जाईल अशा पद्धतीची ओल ठेवा. पुन्हा 8 दिवसानंतर ओल मेंटेन करा. 15 दिवस ओल जर कंटिन्यू ठेवली, मेंटेन केली तर या टुप्रोचा जबरदस्त रिझल्ट असतो. कुठलीही व्हरायटी किती नाजूक असेल तर टुप्रो घ्या आणि बिंदास्त राहा. तणाचा कर्दन काळ टुप्रो आहे. धन्यवाद.